लग्न ठरल्यानंतर बहिणीला भेटायला आलेल्या तेवीस वर्षांच्या भावाचा हृदयद्रावक शेवट झाला आहे. नाशिकमध्ये घडलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर तुम्ही V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नायलॉन मांजामुळे गळा चिरला गेल्यामुळे तेवीस वर्षांच्या सोनू धोत्रे याचा मृत्यू झाला आहे. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सोनूला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृत्यू झालेल्या सोनू धोत्रे आपल्या बहिणीच्या भेटीसाठी गुजरातहून नाशिकला आला होता. मात्र बहिणीची भेट होण्यापूर्वीच त्याचा जीव गेला. सोनीच्या आकस्मिक मृत्यूने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. दोनच दिवसांपूर्वी त्याचं लग्न ठरलं होतं. मे महिन्यामध्ये त्याच्या लग्नाची तारीख ही निश्चित झाली होती. त्यामुळे धोत्रे कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र आता त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.